चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दानोळी उमळवाड येथे जलजन्य व कीटकजन्य आजाराबाबत जनजागृती मोहीम. Shri Shamrao Patil Yedravkar Educational and Charitable Trust Jaysingpur संचलित श्री दानलिंग विद्यालय उमळवाड व आरोग्य उपकेंद्र उमळवाड यांच्या संयुक्त विद्यमाने सहाय्यक संचालक कोल्हापूर डॉक्टर साळे, जिल्हा हिवताप अधिकारी कोल्हापूर डॉक्टर विनोद मोरे, तालुका आरोग्य अधिकारी शिरोळ डॉक्टर खटावकर व वैद्यकीय अधिकारी दानोळी डॉक्टर आशा मोघे व सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी जे जे के कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली दानोळी उमळवाड येथे जलजन्य व कीटकजन्य आजारांचे प्रकार, लक्षणे, प्रतिबंधात्मक उपाययोजना, वैयक्तिक व परिसर स्वच्छता व नागरिकांकडून अपेक्षित सहकार्य इत्यादी माहिती प्रोजेक्टद्वारे विद्यार्थ्यांना देण्यात आली. गप्पी मासे स गप्पी मासे, संडासच्या व्हेंट पाईपची जाळी, बॅटरी, अळीनाशक, टेलिफोन, इंडोर दूर फवारणी औषध, जळके ऑइल व डासांचे व अळीचे प्रमाण, bleaching powder, T C L, Medichlor, दूषित पाणी, स्वच्छ पाणी, ओटी टेस्ट इत्यादींची माहिती प्रदर्शनाद्वारे विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विनोद कोठावळे, शिक्षक प्रतिनिधी हेमंत अडसुळे व शिक्षक वर्ग तसेच समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर रविराज दबडे, आरोग्य निरीक्षक संतोष औंधकर, दत्ता खाडे, आरोग्य सेवक प्रकाश बुरुटे, आरोग्य सेविका अंजुम मेवेकरी, सुवर्णा उबाळे व आशा सेविका उपस्थित होत्या. यावेळी सूत्रसंचालन हेमंत अडसुळे व तर आभार विनोद कोठावळे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.